तर एकूणच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर सुरूच आहे. पुढील 24 तास मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली, मंडणगड या दोन तालुक्यांना जोरदार पावसानं झोडपलंय. सकाळपासून पुन्हा पावसाचा जोर वाढलाय. दापोली मुंबई मार्गावरील केळवत शेनाळे घाट धोकादायक बनलाय. घाटामध्ये दरड कोसळण्याचं सत्र सुरू आहे. काल दोन्ही ठिकाणी दरड कोसळल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती, विस्कळीत झाली होती आणि आज पुन्हा सकाळपासून जोरदार पाऊस असल्यामुळे या ठिकाणी दरड कोसळण्याचा धोका कायम आहे. राष्ट्रीय महामार्ग असलेल्या मंडणगड बाणकोट रोडवरच्या तुळशी घाटात दरड कोसळण्याचं सत्र सुरू आहे आणि या ठिकाणी काल दरडीचा काही भाग रस्त्यावरती आल्यानं काही काळ वाहतूक थांबवण्यात आली होती. आणि राष्ट्रीय महामार्गाच्या चुकीच्या कामाचा वारंवार फटका बसतोय. रात्रभर कोसळणाऱ्या पावसाला सकाळपासून पुन्हा एकदा जोर आलाय आणि त्यामुळे जनजीवन इथलं विस्कळीत होण्याची शक्यता आहे. दापोली मंडणगड या भागातले अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे यांच्याकडून. शिवाजी, या दोन तालुक्यात काय स्थिती?
खरोखरच या दोन्ही तालुक्यामध्ये कालपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. आज सुद्धा सकाळपासूनच पावसाचा जोर वाढलेला आहे. मात्र दरड कोसळण्याचं जे क्षेत्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दरड कोसळते, कारण दरड कोसळण्याचं सत्र सुरूच आहे. शेनाळे घाट असेल, तुळशी घाट असेल किंवा केळवत घाट असेल, हे तीनही घाट धोकादायक बनलेले आहेत. कारण दापोली ते मुंबई मार्गावरचा केळवत घाट या ठिकाणी काल दरड कोसळली होती आणि त्यामुळे या ठिकाणची वाहतूक थांबवण्यात आली होती. शेनाळे घाटामध्ये सुद्धा दरड कोसळली होती, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीला अडथळा येतोय, वाहतूक विस्कळीत होते. केळवत घाटामध्ये तर काल चक्क एका दुचाकीवरती दरड कोसळली आणि जे झाड आहे ते त्या दुचाकीवरती पडलं, परंतु सुदैवाने त्या ठिकाणच्या जीव वाचला. परंतु अशा प्रकारच्या घटना वारंवार घडतायत. मंडणगड असेल, मंडणगड बाणकोट या रोडवरचा जो तुळशी घाट आहे तो तर अतिशय धोकादायक बनलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दरड जे आहे ते रस्त्यावरती वारंवार येते. डोंगर कटिंग करण्यात आलेलं आहे. राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू आहे, त्यामुळे कुठेतरी चुकीच्या मार्गाचा फटका वारंवार या घाटांना बसतोय आणि त्यामुळे वाहतूक विस्कळीत होते, लोकांना मनस्ताप होतोय.
बरं,
आज सुद्धा सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे या घाटामध्ये कधीही दरड कोसळू शकते आणि इथलं वाहतूक विस्कळीत.
बिलकुल शिवाजी, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे जितकी प्रशासनाची जबाबदारी तितकंच नागरिकांनी देखील सतर्क राहणं गरजेचं आहे.